महाराष्ट्र सरकारने जनतेच्या अभिव्यक्तीचे व अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात आणण्यासाठी विशेष जनसुरक्षा विधेयक आणले आहे. सरकारचे हे विधेयक शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी आणण्यात आले असल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडविण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्वच प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक आणले जात आहे. जनतेचे संविधानिक अधिकार काढून घेऊ पाहणाऱ्या राज्य सरकारच्या या कृतीचा डावी आघाडी जाहीर निषेध करीत आहे. राज्यात सरकारच्या धोरणामुळे जनतेचे जगण्यामरणाचे प्रश्न गंभीर बनलेत. राज्यातील विविध समूहामध्ये यामुळे मोठा असंतोष निर्माण झाला आहे. शेतकरी, कामगार, शेतमजूर, विद्यार्थी, युवक व महिला संघटित होऊन त्याविरोधात तीव्र आंदोलने करीत आहेत. रोजगार व शिक्षणाच्या आशेपोटी राज्यातील विविध समूह आरक्षणाच्या मागण्यांसाठी लढत आहेत. शेतीमालाचे भाव, पीक विमा, रोजगार हमीची कामे, जमिनीचे हक्क, जमीन अधिग्रहण व पुनर्वसनाचे प्रश्न, बेसुमार महागाई, किमान वेतन योजना, कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून मान्यता, महिलांना समानतेचे हक्क, धार्मिक व जातीय अत्याचार, शिक्षण व रोजगार यासारख्या ज्वलंत प्रश्नावर जनसमूह लोकशाही मार्गाने आवाज उठवित आहे. खऱ्या अर्थाने राज्य सरकारला जनतेचे हे प्रश्न सोडवून त्यांचे जीवन सुरक्षित करता आले असते, पण त्याऐवजी त्यांची लोकशाही आंदोलने मोडून काढायची आहेत. कॉर्पोरेट धार्जिण्या धर्मांध जातीयवादी अजेंडा निर्धोकपणे पुढे भेटण्यासाठी या सरकारला जनतेच्या लोकशाही अधिकारांना सुरुंग लावायचा आहे. राज्य सरकारने याचसाठी हे विधेयक आणले. व्यक्ती आणि संघटनांच्या बेकायदेशीर कारवाया बंदोबस्त करणे हा या विधेयकाचा उद्देश असल्याचे सांगितले जाते. देश व विदेशातील जनतेच्या हिताला व सुरक्षेला बाधा आणणाऱ्या बेकायदा कृत्यांचा बंदोबस्त कोणी केला तर त्याचे स्वागतच आहे. मात्र याआडून अन्याय, अत्याचार, विषमता व हुकुमशाही विरोधात लोकशाही मार्गाने लढणाऱ्या व्यक्ती व संघटनांना घेरले जाणार असेल तर ते नक्कीच निषेधार्ह आहे. बेकायदेशीर कृती व बेकायदेशीर संघटनांना प्रतिबंध करता येईल असे अनेक कायदे आज मितीस अस्तित्वात असताना नव्याने हा कायदा केला जात असल्यामुळे सरकारच्या हेतूबद्दल गंभीर शंका निर्माण झाली आहे. या विधेयकामध्ये बेकायदेशीर कृती व बेकायदेशीर संघटना याबाबतच्या व्याख्या हेतुतः अत्यंत ढोबळ ठेवण्यात आल्या आहेत. कोणते कृत्य बेकायदेशीर व कोणती संघटना बेकायदा आहे हे ठरवण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला आहे. या विधेयकानुसार घोषित बेकायदेशीर संघटनेचा सभासद, त्यांना मदत करणारा, मदत मागणारा अभियाचक, मदत स्वीकारणारा किंवा या संघटनेच्या कार्यात भाग घेणारा, मीटिंगला हजर राहणारा यास तीन वर्षापर्यंतचा कारावासाची शिक्षा आणि तीन लाख रुपयापर्यंतचा दंड प्रस्तावित करण्यात आला आहे. संघटनेचा सभासद नसलेला पण संघटनेस मदत करेल किंवा सदस्यास आश्रय देईल त्यास दोन वर्ष कारावास व दोन लाख रुपये दंड. जो कोणी अशा संघटनेचे व्यवस्थापन करेल किंवा प्रेरणा देत असेल किंवा तसा प्रयत्न करत असेल, बेताकत असेल त्यास सात वर्ष कारावास व पाच लाख रुपये दंड.
अशा भयानक तरतुदी प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. श्रमिकांच्या व आणि सामान्य नागरिकांच्या सर्वच संघटना मोडीत काढण्यासाठीच हे सारे सुरू आहे. राज्यात व देशात याबरोबरच धार्मिक द्वेषाच्या आधारे जनतेत दंगे भडकावून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवाराकडून सुरू आहे. यामुळे संविधान, लोकशाही व धर्मनिरपेक्षता याला मोठा धोका निर्माण झाला आहे. अशा या पार्श्वभूमीवर डावे पक्ष व संघटनांच्या वतीने आज बावीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कचेरीसमोर जोरदार आंदोलन करण्यात आले व निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात कॉम्रेड रमेश सहस्त्रबुद्धे, भाई अजितराव सूर्यवंशी, कॉम्रेड उमेश देशमुख, कॉम्रेड रेहाना शेख, जनार्दन गोंधळी, कॉम्रेड विजय बचाटे, कॉम्रेड वर्षा गडचे इत्यादी उपस्थित होते.
आज महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे त्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कचेरी त्याचबरोबर तहसील कचेरीसमोर त्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. हे जनसुरक्षा विधेयक मंजूर जर झालं तर या महाराष्ट्रामध्ये कोणालाही मोर्चे काढता येणार नाहीत, सरकारच्या विरोधामध्ये भाष्य करता येणार नाहीत आणि जर केलं तर सरकार त्यांच्या विरोधामध्ये या कायद्याअंतर्गत कारवाई करून सात वर्षापर्यंतचा कारावास आणि त्याचबरोबर तीन लाख रुपयेपर्यंतचा दंड करू शकतं. म्हणून हे लोकशाहीचा गळा घोटवणारं हे जे जनसुरक्षा विधेयक आहे हे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र सरकारनं तातडीनं पाठीमागं घ्यावं अशा प्रकारची मागणी आज आम्ही केलेली आहे. आणि त्याचबरोबर ज्या का तीन कामगार स संहिता ज्या आणलेल्या आहेत या संहितेच्या विरोधामध्ये पण आम्ही आंदोलन केलेलं आहे. हे कामगार संहिता केंद्र सरकारनं ताबडतोबीनं पाठीमागं घ्याव्यात याच्यासाठी मे महिन्यामध्ये वीस मेला आम्ही या महाराष्ट्रामध्ये औद्योगिक बंद आणि ग्रामीण भारत बंदचा नारा दिलेला आहे. त्याप्रमाणे पुढच्या काळामध्ये या सगळ्या प्रश्नांच्या विरोधामध्ये अधिक आंदोलन तीव्र होईल हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
महाराष्ट्रामध्ये आज सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालय व तालुक्याचे कार्यालय या ठिकाणी डाव्या आघाडीच्या आणि प्रमुख पुरोगामी कामगार संघटनांच्या वतीनं निदर्शनं करण्याचा कार्यक्रम राबवला जात आहे. जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली महाराष्ट्र सरकारनं जो काळा कायदा आणलेला आहे त्या काळ्या कायद्याच्या माध्यमातून जनतेचे जे प्रश्न मांडणारे जे लोक आहेत, ज्या संघटना आहेत, त्यांच्यावर बंधनं आणायची आणि त्यांना त्यांचा आवाज दडपायचा अशा प्रकारचा प्रयत्न ह्या सरकारनं चालू केलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये आजचे आंदोलन आहेत. त्याचप्रमाणे त्या कामगार संहिता ज्या आणलेल्या आहेत कायद्याच्या ठिकाणी, त्यामुळं कामगार कायदे जाऊन संहिताच्या नावाखाली कामगारांना सुद्धा दडपण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या वतीनं केला जात आहे आणि त्याच्या विरोधामध्ये वीस मेला भारत बंद आणि महाराष्ट्र बंद, त्याचप्रमाणे सांगलीमध्ये सुद्धा मोठी आंदोलनं या निमित्तानं होणार आहेत.